नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. कारण आता झालंय असं की लग्नाचे झाले सीझन सुरू झाले आणि ह्या मुली अशा नटून थटून बसल्या आहेत की बाप रे बाप, मैत्रिणीच्या लग्नासाठी तयार आहेत. पहिलं म्हणजे ह्या खूप सुंदर मुलींचं स्वागत. खूप सुंदर दिसत आहे, खूप एनर्जेटिक आहे. कशा आहात?
मस्त.
जस
आणि तू पण छान आली आहेस, तू पण छान दिसतेस.
Thank you. जसं ती मगाशी म्हणाली की 2 दिवसाचा तणाव असा मजा मस्तीतून निघतोय, तर खरंच तो तणाव निघतोय की तुम्ही मस्तपैकी अशाच असता एनर्जेटिक?
एनर्जी तर असतेच आमच्यामध्ये, पण हा हे निघतंय तणाव ते खरी गोष्ट आहे.
असते.
हो, कारण का आम्ही रात्री असे असतो, म्हणजे आम्हाला काहीच सुचत नाही काय करावं. म्हणजे घड्याळ फक्त असं फिरत असतं, 10 कधी वाजतात, आम्ही घरी कधी जातो आणि इथे परत सकाळी कधी येतो, आम्हाला काहीच कळत नाही.
बापरे,
इतकं असं वाटतं खरं लग्न होतंय असं होतंय.
घरचा लग्नाचा फील आला असेल ना?
हो,
बाई खूपच म्हणजे आम्ही मेकअप रूम मध्ये म्हणजे आमच्या आमच्या सेटवर जेव्हा एंगेजमेंट तेजाची शूट करायला सुरुवात केली तेव्हापासूनच घरच्या लग्नाचा फील आलाय, कारण खूप पाहुणे आलेत आमच्याकडे शूटिंगला आणि त्यामुळे लग्न घर जसं भरतं तसंच आमचं शूटिंगचं घरही भरलंय आणि त्यामुळे लग्नाचा फील खूपच आलेला आहे.
आमची नवरी आली आहे.
नवरी आली आहे
इकडे.
जिची आतुरतेने सगळे वाट बघत होते, तेजा कुठे, तेजा कुठे, तेजा कुठे, तेजा आलेली, तेजा कशी आहे?
ती आलेली आहे.
Please continue. Today मी ऑडियन्स आहे आता.
आता तू आली आहेस म्हणून.
Audience
Please continue.
Very pretty audience.
हा, मला आता थांबा थांबा जरा, पर्सनली तेजाला तुम्ही आता पहिल्यांदा बघते की ऑलरेडी तुमचं शूट झालं असेल, बरोबर?
very pretty.
झाले झाले.
तिचा ठीक आहे, होतं असं, होतं असं, त्यालाच लग्न म्हणतात.
गळ्यातला हार तोडला होतास घातलेला. तो ये तो बहुत छोटी चीज आहे.
पहिल्यांदा जेव्हा तुम्ही तेजाला बघितलेलं तेव्हा असं मनात काय आलं होतं की तेजा किती सुंदर दिसते, त्याच्या व्यतिरिक्त असं?
अरे असं पटकन आलं होतं, अरे नजर नको लागायला, इतकं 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 गोड वाटलं.
आणि आम्ही एवढ्या वेळा बोटं मोडल्यात की ती कडकड कडकड वाजल्यात पण, आणि म्हणजे खरंच तिला
बापरे,
नाही कारण नाही कारण तेजाला आपण ह्या ह्याच्यात बघतच नाही ना,
हो, तो तेजा भाई आणि आम्ही विदिशाला पण नाही बघत
हा
शृंगारात बघत नाही.
त्याच्यात,
हा
मी तेच म्हणणार होती.
त्यामुळे
एवढं नटणं
विदिशाची गोष्टच नाहीये ती.
मी इमॅजिन
आम्ही तिला जबरदस्ती सगळ्या गोष्टी करायला लावतोय की हे हे प्लीज हे असं कर विदिशा, आणि ती अशी उभी राहते, काय करायचं ते करा.
करायला लावू.
नाही हे तर बरोबरच आहे.
मी स्वाधीन होते तुमच्या.
नाही तरी मला हे म्हणतात तसं की विदिशाला मी विदिशा म्हणून तिच्या पेजवर काय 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 इंस्टाग्रामवर वगैरे तिला नटलेलं मी बघते, बट हां ते तर झालंच, पण समहाव आता ऍक्टर्स म्हणून इतकं ना ते कितीतरी रिॲक्शन्स मला जेन्युअनली तेजासाठी येतात.
पण ते मॉडर्न लुक असतं असं नाही.
जसं काल नाचताना मला रिअलाईज झालं की अरे मला खूप छान वाटलं तिचं लग्न होतंय तर, आणि असं फार कमी वेळेला होतं आपलं,
पण ते असं वाटलं त्या सेकंदासाठी मी जगले की कुठल्या तरी माझ्या खूप जवळच्या मैत्रिणीचं लग्न होतं आणि मला आता काय करायचं कळत नाही. आणि ती अर्थात ती ॲक्टर म्हणून पण तशी तितकी छान असल्यामुळे ते आलंही बाहेर. तर मला तिच्याकडे बघून पटकन ते वाटलं की ओ फक यार, तुझं लग्न आहे आता, आता असं एक फील आला मला, जेन्युअनली आला.
बापरे बापरे. पण जर खरंच तेजाचं लग्न असेल, जे तेजाचं विदिशाचं लग्न असेल, तेजाच आहे तोंडामध्ये माझ्या तिला बघून,
विदिशाचं. बघा काय काम करते ती.
विदिशाचं लग्न असेल तर तुम्ही तिला काय असं ऍडवाइस द्याल किंवा ब्युटी टिप द्याल?
दोन पुरुष घरामध्ये नसू देत, एकच पुरुष असू दे. त्यामुळे मुलीसारखी वाग.
Very nice, very well said.
बापरे
I will try my best.
बापरे बाप,
पण काल ती जेव्हापासनं या ब्राईडच्या गेटअपमध्ये तयार झाली आहे ना, तेव्हापासनं सतत राहून राहून मला तिला ॲक्च्युली एक गोष्ट सांगायची, ती आत्ता तुला सांगते. तिचं असं म्हणणं आहे की तिला असं तामझामवालं लग्न करायचं नाही आहे विदिशा म्हणून, ती आपलं एक रजिस्टर किंवा असं काहीतरी लग्न करणार आहे. पण मी लग्नाचा एक्सपिरियन्स घेतलाय म्हणून तुला सांगते, एक दिवस असतो, तुला आयुष्यभर नंतर असं वाटत राहील की हे आपण का नाही केलं. त्याच्यामुळे प्लीज एक दिवसाचं कर, अगदी 8-10 दिवस एलॅबरेट लग्न करू नकोस, एक दिवसाचं कर, पण अशी अशी छान नटून थटून तयार हो, म्हणजे आम्हाला पुन्हा एकदा फोटो मोडता येतील आणि ते फिलिंगच वेगळं असतं.
हा, विधी करेन मी.
ती किती आतून बोलली.
विधी हो, नाही विधी वगैरे मला आवडतातच, विधी वगैरे चालेल, पण हे जे इन जनरल मी आता कसं सांगू, हे खूप रूड वाटू शकतं बऱ्याच लोकांना, पण हे माझं खरंच मत आहे की इतका खर्च, इतका तामझाम, इतक्या लोकांचं करणं ज्याच्यामध्ये आपण स्वतःचा एक मुवमेंट एन्जॉय न करू शकणं.
सी सेम मत, सेम मत.
तू घरातल्या घरात कर, म्हणजे तू घरात कर,
कर.
तिची झोपलेली उठली आहे
माझं त्याबद्दल काही म्हणणं नाहीये, पण कर.
रणबीर आलिया, रणबीर आलिया टाईप्स
हा.
हा, पण कर.
घरातल्या.
म्हणजे असं साईन वगैरे नको करू, असं छान नट वगैरे आणि कर.
फॉर मी जे जेवण खाऊन पण नावच ठेवणार आहेत की यार हे काय जेवण, त्यांच्यासाठी खर्च करायचा.
एक्झॅक्टली, त्यांना तर बोलणारच नाही बघायला
ही.
हा, मग ती तर नाही.
मुद्दा मी.
माझे आई बाबा खूप चांगले आहेत.
बापरे.
माझे आई बाबा सगळ्यांना बोलत, माझे आई बाबा खूप चांगले आहेत आणि त्यांनी मला हे असं बोलायला नाही शिकवलंय, पण मी माझी माझी शिकले.
Thanks.
म्हणजे कोण म्हणाले तुझ्या
माझे आई बाबा खूप सॉफ्ट स्पोकन आहेत.
तुला कोण?
माझे आई बाबा खूप सॉफ्ट स्पोकन आहेत. ते मला खूप ओरडतात, मी खूप स्पष्ट बोलते म्हणून, पण मी आहे ती अशी आहे.
हो,
बापरे. जे बोल बोल बोल,
नाही ॲक्च्युली आमचं दोघींचं बऱ्यापैकी सेम मत आहेत. म्हणजे हिच्या आई बाबा हिचे आई बाबा हिला ओरडतील असं बोलताना ऐकलं तर, माझ्या आई बाबांना मी आता असा विचार करायला शिकवलंय. <laughs>
उलट गेलेस.
हा, मी उलट केलंय म्हणजे हा ते नाही होणार,
मी किती ट्राय केलं तरी ते नाही
ते होणार नाही,
कारण माझं थोडं आई बाबा म्हणजे असं होतं की नको ग असं नको ग, त्यावर मी त्यांना समजावून सांगितलं माझं लॉजिक, तर त्यांचं झालं हा रे <laughs> येस, मी कन्व्हिन्स केले त्यांना सक्सेसफुली.
बरोबर आहे. लग्न म्हटलं की जेवण पहिलं येतं. कुठल्याही लग्नात आपण पहिला जेवणाचा विचार करतो की जेवण काय असेल किंवा तिथली एखादी स्पेशालिटी काय असेल. तुम्ही तुमच्या लग्नामध्ये कुठला असा एखादा पदार्थ असेल तो ठेवणारच, तो मिस
उकडीचे मोदक. उकडीचे मोदक.
वा,
गणपतीतच करा लग्न.
तुमचं तर झालेलंच आहे, त्यामुळे तरी काय ठेवलं होतं का तुम्ही?
माझ्या नवऱ्याला गुलाबजाम प्रचंड आवडतात, त्यामुळे ऑब्व्हियसली जावई बापूंना जे आवडतं ते, त्यामुळे गुलाबजाम.
Oh my God.
पण मला बासुंदी खूप आवडते, तर त्याच्यामुळे जेवढी केळवण, जेवढी म्हणजे त्याच्याकडची सुद्धा माझ्याकडची सुद्धा सगळीकडे बासुंदी होती.
सीताफळ बासुंदी खूप आवडते. सीताफळ बासुंदी खूप आवडते.
Mike mike.
सीताफळ बासुंदी खूप आवडते, त्याच्यामुळे ती होती. मसाले भात मला खूप आवडतो Personally, त्यामुळे ती होती.
Okay.
आणि काही लोकांचा उपवास होते, सो उपवासासाठी फराळी जेवण त्यांच्यासाठी होतं, पण माझ्या आवडीचं फक्त एकच गोष्ट होती, मसाला भात.
Wow wow.
मला खूप आवडतो.
मी काय ठेवू गं? मासे?
नाही ना, मग मी ठेवलेलंच ते.
पण मी ठेवूच शकते, मला आवडतात. माझ्या लग्नात मासे का नाही ठेवणार?
एक्झॅक्टली, मी मगाशी तेच बोलले, पण म्हणून मी डिसेन्सी म्हणून उकडीचे मोदक बोलले.
हळदीला, मी हळदीला ठेव,
आतलं ते दाबलं तू.
हां, नाही मी मासे ठेवून.
हळदीला ठेव.
मासाला असं जर नाही मिळालं.
नाहीच मिळाले मासे तर मेथीची भाजी.
हां.
<laughs> हो, मेथीची भाजी ठेवेन
यार मला पण खूप आवडतं मेथीची भाजी.
म्हणजे हक्काने तुझ्या नवऱ्याला भाजीत भाजी मेथीची, विदिशा माझ्या प्रीतीची असा उखाणा घेता येईल.
किंवा ओ असं, येस, त्याच्या उखाण्याला दाद मिळेल, प्रॅक्टिकल दाद. <laughs>
आपल्याकडे ना ॲक्च्युली वेळ कमी आहे, तर पटापट, कारण मला मला सांगते की संपवू आता.
हो, आम्हाला असे इशारे येतात तिकडनं.
तू काय ठेवशील?
मी आता सगळ्यांचं ऐकताना मला आधी असं वाटलं रबडी, पण सगळ्यांचं ऐकताना वाटलं की कशाला ठेवायचं, तेच खाणार आहेत, दुसरेच खातील, मी फार खाऊच नाही शकणार, मी दुसऱ्या दिवशी खाईन.
तू टोफू ठेव,
मी त्यांना
नाही नाही नाही,
टोफू चालेल.
मी नाही देणार महाग एवढं जेवण लोकांना.
मग एक काम कर ना, तू रताळं ठेव.
हो, मी रताळं वगैरे खूप खाते, बॉइल्ड भाज्या खूप खाते.
उकडलेलं
पण मी तू मला पहिलं विचारलं असतास ना तर मी सांगितलं असतं रबडी.
आम्हाला देशील ना आम्ही आलो तर?
हां हां हां, रबडी सांगितलं असतं.
हां.
पण आता सगळ्यांचं ऐकताना मला वाटलं की त्याचा काही अर्थ नाही आहे, नाही ठेवणार मी जेवण.
हा, तू जर
अच्छा, डब्बे घेऊन या.
तिला उकडलेल्या भाज्या खाते ती, म्हणजे उकडलेलं रताळं, उकडलेलं बीटरूट, हे सगळं मिळेल तुम्हाला तिच्या डब्यात, हेल्दी गोष्टी.
ती हेल्दी आहे, त्यामध्ये ती हेल्दीच ठेवणार आहे.
सात्विक. सात्विक.
आता आपल्याकडे फार कमी वेळ आहे आणि तुमच्याकडे बोलायला खूप लोक आहेत, त्यामुळे आपण त्यांना पण चान्स देऊया. Thank you so much आणि एन्जॉय. तुला पण खूप एनर्जी, सगळ्यांना खूप एनर्जी, मस्त काम.
नाही ना.
आमच्या तेजाच्या आणि हर्षितच्या लग्नाला यायचं आहे 16 नोव्हेंबर संध्याकाळी 7 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
फक्त आपल्या कलर्स मराठीवर.